नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा नुकतीच संपन्न झाली आणि या परीक्षेमधून अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून ज्यांची निवड झालेली आहे अशा जिंती तालुका फलटण येथील पल्लवी दशरथ इंबडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
खरं तर मॅडम, तुम्ही हे पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केलेलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद झाला. जे काही कष्ट घेतले होते एवढ्या वर्ष, त्याचं शेवटी फळ मिळालं. लहानपणापासूनच इच्छा होती की अधिकारी व्हायचंय मला आणि मग त्या ध्येयपूर्तीसाठी हत्तीचं बळ देणारे आणि नेहमी प्रोत्साहन करणारे माझं कुटुंब, माझे आई वडील, त्यांनी मला साथ दिली आणि शेवटी मला हे यश प्राप्त झालं.
खरं तर एका उच्चशिक्षित शेतकरी कुटुंबामधून तुम्ही आलेला आहात आणि शेतकऱ्याची कन्या अधिकारी झालेली आहे. कसं बघता याकडे?
मी सर्वांना हेच सांगेन की शेतकरी कुटुंबात जरी तुम्ही असाल तरी तुम्ही हे यश प्राप्त करू शकता. तुमची फक्त जिद्द पाहिजे, अभ्यास करण्याची तयारी पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या आई वडिलांचा सपोर्ट असेल, कुटुंबाचा सपोर्ट असेल तर तुम्ही ते यश नक्कीच प्राप्त करता.
कसा आपला नेमका शैक्षणिक प्रवास कसा सुरू सुरू झाला?
माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण इथेच साखरवाडी गावात पूर्ण झालं. त्यानंतर
कोणत्या हायस्कूलला झालं नेमकं?
साखरवाडी विद्यालय माध्यमिक विभाग साखरवाडी येथून पूर्ण झालं. नंतर त्यानंतर मी 11वी 12वीचे शिक्षण Yashwantrao Chavan institute of science Satara येथून पूर्ण केले. तिथे मला CETमध्ये 98.98 एवढे पर्सेंट मार्क मिळाले आणि माझं BMSला सुद्धा होत होतं, पण मला अधिकारीच व्हायचं होतं म्हणून मी ठरवलं की मला शेतीमधूनच काहीतरी करायचं आहे आणि त्यासाठी मी ॲग्रिकल्चरचा फॉर्म भरला आणि शेवटी मला गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं आणि मी माझा तिथे अभ्यास पूर्ण केला, डिग्री पूर्ण केली. डिग्री College of agriculture Ambajogai, Marathwada कृषी विद्यापीठ अंतर्गत हे कॉलेज येतं.
कुठं नेमकं केलं हे?
तिथे मी 4 वर्ष माझी डिग्री पूर्ण केली. डिग्री करत करत असतानाच मी माझा MPSCचा अभ्यास सुरूच ठेवला आणि मग 4 जूनला जी परीक्षा होती, पूर्वपरीक्षा, महाराष्ट्र राज्य पत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा, ती मी दिली आणि त्याचा रिझल्ट सप्टेंबरमध्ये लागला आणि माझं निघाली होती. मग मी पूर्णपणे प्रयत्न केला. तोपर्यंत माझं MScला ॲडमिशन झालं होतं.
कुठं झालं होतं?
महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत पोस्ट इन्स्टिट्यूट ग्रॅज्युएशनमध्ये मी सध्या करत आहे आणि आता सेकंड इयरला आहे. आणि MSc पूर्ण करता करताच माझं ही पोस्ट निघाली आणि आता सध्या मी MSc करत आहे.
खरं तर कुणी तुम्हाला एवढं प्रवृत्त कुणी केलं नेमकं अधिकारी झालं पाहिजे, अधिकारी व्हावं?
मी एक खेळाडू आहे आणि माझ्या साखरवाडी क्रीडा मंडळ येथे मी बघत होते की खेळाडू यायचे, अधिकारी व्हायचे. मग मी तेथून प्रोत्साहन घेतले आणि मग त्यामध्ये माझ्या वडिलांनी त्यात सपोर्ट केला की तुला जे करायचे ते कर. शेवटी मग मी ठरवलं की मग करायचंच आहे आपल्याला, तिथूनच प्रोत्साहन मिळालं.
कशाच खेळाडू आहे तुम्ही नेमकं?
काय खेळत होता, कुठपर्यंत खेळला?
मी खो खोची खेळाडू आहे आणि मी तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय स्पर्धा खेळली आहे, तसेच ऑल इंडिया खेळली आहे. माझी राष्ट्रीय स्पर्धा झालेली आहे. राष्ट्रीय स्पर्धा 2016 साली झाली गुजरात गांधीनगर येथे आणि तिथे मला सिल्वर मेडल आहे. त्यानंतर मी तिथेच प्रवास थांबवला नाही माझा खो खोचा. माझी आवड होती ती मी कंटिन्यू केली आणि कॉलेजमध्ये असताना मी महात्मा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं नेतृत्व केलं होतं आंध्र प्रदेशला.
खरं तर तुमचे वडील असतील किंवा तुमचे चुलते असतील, एक उच्च शिक्षित कुटुंब आहे, अगदी शेतकरी कुटुंब आहे, पण उच्च शिक्षित कुटुंब आहे. काय सांगाल त्याबद्दल?
हां, घरातून पण मला खूप प्रेरणा मिळाली. माझे वडील MA शिक्षण झालेलं आहे. तसेच माझे मोठे चुलते तेही जिल्हा परिषद शिक्षक होते. माझे छोटे चुलते सुद्धा वायरमॅन आहेत आणि तिघंसुद्धा प्रोत्साहन केलं की तू कर म्हणून आणि त्यातूनच मला प्रेरणा मिळाली त्यांची.
तुमच्या आईचं शिक्षण काय, तुमचे भाऊ बहीण काय, कुटुंब?
माझी आई सुद्धा शिकलेली आहे. तिनं 12वी पास केलेली आहे. माझा जे मोठे बंधू आहेत त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केले आहे आणि सध्या ते चाकणमध्ये कार्यरत आहेत, नोकरी करतात.
कसं पाठबळ असायचं मोठ्या बंधूंचं, वडिलांचं काय म्हणणं असायचं, तुम्ही काय झालं पाहिजे?
त्यांची असा काही प्रेशर नव्हता माझ्यावरती. ते नेहमी म्हणायचे, बाळा तुला जे करायचे ते कर. त्यांनी मार्गदर्शन केले की कसा अभ्यास करायचा किंवा कोणी कसं अधिकारी होते त्याच्याविषयी माहिती दिली माझ्या बंधूंनी. मग मी तो प्रवास सुरू ठेवला आणि झालं माझं.
अन्न सुरक्षा अधिकारी झालात तुम्ही, यापुढे अजून काय तुमचं ध्येय धोरण आहेत का?
हो, मी हा अभ्यास असाच सुरू ठेवणार आहे आणि याच्यापुढेही पोस्ट मिळवण्याचा मी प्रयत्न करीन. मला डेप्युटी कलेक्टरसाठी मी प्रयत्न करणार आहे, तर त्याचा मी अभ्यास सुरू ठेवलेला आहे, सध्या सुरू आहे.
अनेक खरं तर तुम्ही पहिल्या प्रयत्नात हे संपादन केलं आहे. अनेक मुलं अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
तुम्ही निराश होऊ नका. प्रत्येकाची वेळ येत राहते. तुम्ही जे कष्ट करणार आहे त्याचं फळ मिळणारच आहे. उगवेल ते पेरेल म्हणतात ना, त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही स्वतःवर शंका घेऊ नका. शंका स्वतःवर घेणं म्हणजे एक गतिरोधक असतात ना रस्त्याला, त्या तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचून देत नाहीत. मग त्यामुळे तुम्ही करत राहा, यश मिळणार आहे तुम्हाला. प्रयत्न सोडू नका. कधी कोणाचं एका प्रयत्नात होतं, काही जणांचं 4 प्रयत्नात होतं, पण यश हे तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुमचे कष्ट प्रामाणिकपणे ठेवा आणि करत राहा, जिद्द सोडू नका.
खरं तर एक प्रश्न राहून गेला, तुमच्या अभ्यासाचं शेड्यूल कसं असायचं? अगदी तुम्ही हे दोन्ही करत होता, MSc करत असताना अभ्यास करत होता, कसं शेड्यूल असायचं अभ्यासाचं?
मी सकाळी लवकर उठायची सवय आहे. मला रात्री जागणं होत नाही, पण मी सकाळी 3 वाजताच उठायचे. जेव्हा मुख्य परीक्षा जवळ आली होती तेव्हा 3 महिने बाकी होते, तेव्हा मी माझं शेड्यूल एकदम टाईट ठेवलेलं. 10 वाजता व्यवस्थित झोपायचं, सकाळी 4 वाजता उठायचं, अभ्यासाला 2 तास अभ्यास करायचा, नाश्ता करायचा, त्यानंतरनं परत 3 तास अभ्यास करायचा, 12 वाजता एक ब्रेक घ्यायचा, त्यानंतरनं परत तो पुन्हा सुरू ठेवायचा. रात्री डिस्कशन करायचं, म्हणजे चर्चा करायची ग्रुपमध्ये. जे सिनियर वरिष्ठ होते त्यांनी मला त्यासाठी मदत केली आणि कोणतेही सोशल मीडिया वगैरे सर्वांपासून दूर राहून एकीकडे फोकस करून मी तो अभ्यास माझा पूर्ण केला आणि शेवटी त्याचं कष्टाचं फळ मला मिळालं.
अनेक जण सोशल मीडिया वापरतात, युट्यूब वापरतात, यांच्यासाठी काय सांगाल नेमकं तुम्ही?
आपल्या भारतात इतकं प्रमाण वाढलं आहे तरुणांचं की सोशल मीडियाला पूर्णपणे ॲडिक्ट झाले आहेत. मोबाईल जर हातात घेतला आणि स्क्रोल करत राहिलं तर 1-2 तास कसे जातात हे लोकांना कळत नाही. त्यामुळे मुलांमध्ये असं अटेन्शन देण्याची वृत्ती कमी झालेली आहे, ऐकून घेण्याची वृत्ती कमी झाली आहे. तर मी आता एवढंच म्हणेल की त्यापासून थोडं दूर राहा, अभ्यासावरती फोकस करा, वर्तमानपत्र वाचा. सोशल मीडियाचा चांगलाही यूज आहे आणि वाईटही यूज आहे. तुम्ही त्याचा कसा वापर करताय ते आपल्या हातात आहे. तर मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तो थोडा कमी करा आणि चांगल्या कारणासाठी त्याचा उपयोग करा.
निश्चितच पल्लवी इमडेंचे वडील आहेत, एक उच्च शिक्षित आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया, तुमची मुलगी अधिकारी झाली आहे. तिकडं.
मुलगा म्हणजे असा आनंद झाला की म्हणजे काय बोलायचं का सुचत नाही, इतका आनंद झाला. कारण आमच्या वस्तीवलीच पहिली ऑफिसर येते आता सध्या आणि आमच्या घरातली पण पहिली ऑफिसर तेच झाली ना आता सध्या, त्यामुळे उत्कृष्ट आनंद झाला मला.
खरं तर तुम्हाला मानलं पाहिजे, 1989 साली तुम्ही MA झाला आहात आणि शेती करणं म्हणजे शेती नको वाटते अनेकांना, पण तुम्ही उच्च शिक्षित होऊन शेती पत्करली होती.
हे ते आमचं एकच घर आहे. आमचे दोन्ही भाऊ सर्व्हिस करत असताना ते 10 एकर शेती असताना आम्हाला कोण करणार म्हणून ते पर्याय म्हणून शेती करत होतो मी. आणि त्यानंतर आम्ही 5-6 एकर अशी विकत घेऊन आता 16 एकर शेती आम्ही करतो. एकत्रच आमचं कुटुंब आहे अजून.
दोन्हीही मुलांना उच्च शिक्षित केलेलं आहे आणि खरं तर तुमच्या काय अपेक्षा होत्या नेमक्या, मुलीनं काय व्हावं?
मुलीची पाचवीपासूनच अपेक्षा होती की मी MPSC करणार म्हणून, त्यामुळं तिला सपोर्ट केला. आणि ते खेळाची त्याला लय आवड होती. मी सकाळी 5 वाजता तिला सोडायला जायचो ग्राउंडवर, परत संध्याकाळी ते 12 तास म्हणजे शाळेतच असायचे. पूर्ण प्रोत्साहन दिलं म्हणजे 10 नंतर मग गुरुकुलला 12वीला टाकले, तेथे पण तिने अख्ख्या वायसी कॉलेजमध्ये पहिला नंबर गुरुकुलला मिळवला, आनंद झाला. परत CITला पण भरपूर मार्क पडले, 98.8. त्यामुळं ते प्लेन असताना सुद्धा तिला ॲग्रिकल्चर ॲडमिशन मिळालं तिला.
गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं होतं. खरं तर अनेक इतर मुलं अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
अभ्यास करताना म्हणजे मोबाईल वगैरे किंवा टार्गेट पाहिजे कुठलं, आपलं ध्येय कुठलं आहे ते निश्चित केलं पाहिजे सुरुवातीला, नाहीतर ते भरकडत जातात ना. पहिल्यापासून ध्येय पाहिजे, पाचवीपासून तुम्ही काय होणार आहे ते.
एक तुमचे तिघा भावांचे कुटुंब एकत्र आहे. 59 वर्षात तुमचं थोरले भाव आहे, तुम्ही आहे, उच्च शिक्षित आहे तिघं पण आणि एकत्र कुटुंब ठेवले.
तर आमचा म्हणजे एकदम समतोल आहे. म्हणजे काय मुलांना म्हणजे कोण जरी आलं तर मुलांना कुठल्या मुलाला काय लागेल स्वतः म्हणून जातात. मग कसं काय कोण म्हणजे असं करतच नाही की माझा मुलगा आहे ते माझं पुलतो, अजिबात. म्हणजे सगळं आमचीच मुलं असल्यासारखं आम्ही वागतो पहिल्यापासून.
या ठिकाणी पल्लवी इंबळे यांच्या आई आहेत. मावशी, तुमची मुलगी अधिकारी झालेली आहे. आज तिचं खरं तर अभिनंदन केलं तिचं. या ठिकाणी घरी येताना पहिल्यांदा मिरवणूक घेऊन स्वागत केलं. काय भावना आहेत तुमच्या?
खूप छान वाटलं आणि आनंद तर खूपच झाला सगळ्यापेक्षा.
हा.
आणि तिचं कौतुक करावं एवढं थोडंच वाटतंय.
काय तुमचं शिक्षण काय नाही?
12वी पास.
तुम्हाला असं वाटलं नाही का कधी की आपल्याला आपले मालक एवढं 90 साली पदवीधर झाले आहेत, त्यांनी नोकरी करावी, आपल्याला शेतीतलं काम करू?
हो, वाटलं होतं, पण आता हिथं आल्यानंतर हे बघितलं, शेती हे भरपूर आहे.
हा.
हे दोघे सर्व्हिसला आहेत म्हणल्यानंतर मग त्याच्यातच समाधान मानलं.
इतकी मोठी
तरी शेतकरी व्हायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे घरची शेती.
हा.
दिली साथ त्यांना.
इतकं का आता 30 वर्षापूर्वी MA झाल्यानंतर म्हणजे ते खूप चांगली नोकरी करू शकले असते.
खूपच. हो, करू शकतो.
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपले मालक एवढे शिकले?
नाही कधी वाटलं, कारण हिथं आल्यानंतर कळलंच ना, ही शेती भरपूरच आहे, कुणाला तरी करावंच लागणार आहे.
बर.
मग घेतलं, मानून घेतलं ते.
आता तुम्ही एवढे शिक्षण देत असताना मुलगी तुमची अधिकारी झाली, तुम्ही त्याला तिला काम सांगायचं का, काय घरचं काम कर, स्वयंपाक कर, शेतात काम कर?
नाही, आम्ही तिच्या अजिबात कामाला हे केलं नाही.
अजिबात काम सांगायचं
नाही. अभ्यास आणि तिला वेळच नव्हता मूळचा.
तुम्हाला असं वाटायचं का तू काय कुठले अधिकारी व्हावी, कशात व्हावी, तुम्हाला असं वाटायचं का, म्हणजे म्हणायचं का तुम्ही कधी? बाबा, पोलीस खात्यातले अधिकारी.
आम्ही तिच्यावर नाही प्रेशर नाही कधी डालला, पण ती होतीच हुशार आणि तिला माहितीच होतं मी काहीतरी करून दाखवणार.
खरं तर आता तुम्ही ज्या समाजात नाही, आता धनगर समाजातनं मुलींची लग्न लवकर करतात, आता एवढं त्यांचं शिक्षण झालं, मग असं कधी वाटलं नाही का बाबा लग्न करावं?
कधीच नाही वाटलं. किती पण शिकू द्या, लग्नाचा आम्ही विचारच घेतला नाही. तिच्या मनाची इच्छा पूर्ण होईपर्यंत शिकू द्या.
आणि दोन्ही मुलं खूप तुम्ही शिकवली, तर एवढं शिक्षण खरं तर धनगर समाजात एवढं शिक्षण घेत नव्हती.
हो हो, घेतलं, दोन्ही पण मुलांना शिकवलं चांगलं.
दुसरा मुलगा इंजिनियर केलाय, मुलगी अधिकारी केली आहे, पण काही शेती कामात मुलगा काम करू लागायचा तुम्हाला, सांगायचं का त्यांना काय?
त्याला तर लय आवड आहे, पण दोन्ही पण करतो. घरी आल्यानंतर शेतीत पण जातो.
काय आता अनेक मुली अभ्यास करत असतात, ग्रामीण भागातल्या असतात, शेतकऱ्यांच्या मुली असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं तुम्ही?
असं सगळ्यांनी चांगला अभ्यास करून पुढे जावं एवढीच इच्छा आहे, दुसरं नाही काय.
खरं तर अतिशय एका शेतकरी कुटुंबामध्ये, साखरवाडी असेल, जिंती असेल, या परिसरामध्ये ऊस बागायतचा पट्टा आहे आणि या परिसरामध्ये एका शेतकरी कुटुंब असलेले दशरथ इंबडे त्यांचं 1989 साली MA शिक्षण झालेलं आहे. त्यांनी हिंदी या विषयातून MA केलेलं आहे. मात्र आपले दोन बंधू शिकलेले आहेत, नोकरीला आहेत. मग घरची शेती करण्याच्या या दृष्टिकोनातून त्यांनी कोणतीही नोकरी केली नाही. आपल्या मुलांना मात्र त्यांनी उच्च आणि दर्जेदार शिक्षण दिलेलं आहे. आपला मुलगा इंजिनियर केलेला आहे आणि मुलगी अधिकारी केलेले आहेत. असं हे उच्च शिक्षित कुटुंब आपल्या समीप होतं आणि ज्यांची नुकतीच राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमधून अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून निवड झालेली आहेत, अशा पल्लवी दशरथ इंबडे आपल्या समीप होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, जिंती, तालुका फलटण.